मुंबईतील विलेपार्ले येथील सुप्रसिद्ध आशा साठे महाविद्यालयाच्या तिसऱ्या माळ्यावरून उडी मारून एका एकवीस वर्षीय विद्यार्थिनीने आपले आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संध्या पाठक असे या एकवीस वर्षीय विद्यार्थिनीचं नाव आहे. गुरुवारी एकोणावीस जूनच्या सकाळी सव्वा सातच्या सुमारास ही घटना घडल्याचे कळते. दरम्यान माझ्या मुलीने आत्महत्या केली नसून तिला कोणीतरी वरून ढकलल्याचे तिचा मृत्यू झालाय असा धक्कादायक आरोप मुलीच्या वडिलांनी केलाय. या प्रकरणी विलेपार्ले पोलिसांनी अपघाती मृत्यूचा गुन्हा दाखल केलाय. दरम्यान आतापर्यंत या घटनेमध्ये नेमकं कोणते तपशील समोर आले आहेत हे आपण सविस्तर पाहूयात. नालासोपारा येथे राहणारी संध्या पाठक ही एकवीस वर्षीय तरुणी विलेपार्लेच्या साठे महाविद्यालयाच्या विज्ञान शाखेमध्ये शिक्षण घेत होती. बीएससी स्टेटस सुरू होतं. नेहमीप्रमाणे गुरुवारी सकाळी ती महाविद्यालयात आली होती. सकाळी सव्वा सातच्या सुमारास तिने तिसऱ्या माळ्यावरून खाली उडी मारली. यावेळी तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तर नंतर तिला महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांनी तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तिला उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. त्यात संध्याचा वर्ग हा तळमजल्यावर होता. ती वर्गात न येता वर कशी गेली हे आम्हाला माहीत नाही असे महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांनी सांगितले. ते पडल्याचा आवाज आला तेव्हा आम्हाला समजलं आणि आम्ही तिला बाबासाहेब गावडे चॅरिटेबल ट्रस्टच्या रुग्णालयात नेलं. मात्र तिथे पोहोचण्याआधीच तिचा मृत्यू झाला होता असेही कर्मचाऱ्यांनी सांगितलं. ही घटना अत्यंत दुर्दैवी. नेमकं काय झालं ते अद्याप स्पष्ट नाही. या प्रकरणात पोलिसांच्या चौकशीला आम्ही संपूर्णपणे सहकार्य करत आहोत असे साठे महाविद्यालयाचे प्राचार्य माधव राजवाडी यांनी सांगितले. तर प्रथमदर्शनी तरी संध्याने आत्महत्या केली होती असं आढळून आलं. प्रथमदर्शनी तरी संध्यानं आत्महत्या केली होती असं आढळून आलं असे विलेपार्ले पोलिसांचे म्हणणे आहे. या प्रकरणी विलेपार्ले पोलिसांनी अपघाती मृत्यूचा गुन्हा दाखल केल्याने महाविद्यालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले असून वर्गातील मित्रमैत्रिणींची चौकशी करून त्यांचेही जबाब नोंदवण्यात येणार आहेत. आत्महत्यापूर्वी संध्यानं कुठलीही चिठ्ठी लिहिली नव्हती असेही पोलिसांनी सांगितले. दरम्यान संध्याचा मृतदेह रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय आणि त्यानंतर तो तिच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये संध्या पाठकच्या वडिलांच्या व नातेवाईकांच्या आरोपांनी आत्महत्येच्या प्रकरणाला वेगळंच वळण प्राप्त झालं. संध्या नालासोपारा पूर्व परिसरातील आचोळी रोड येथे राहते. तिला एक लहान बहीण असून वडील खाजगी कंपनीत काम करतात. मागील तीन वर्षापासून ती साठे कॉलेजमध्ये शिक्षण घेते. तिच्या मृत्यूमुळे प्रचंड धक्का बसलेल्या कुटुंबियांनी संध्याचा मृत्यू ही आत्महत्या नसून घातपात झाल्याचा आरोप केला आहे. संध्या नेहमीप्रमाणे कॉलेजला गेली होती. ती खूप आनंदी होती. तिने आमच्या सोबतच सकाळचा चहा घेतला. कुठलाही तणाव आम्हाला जाणवला नाही. माझ्या मुलीला नक्कीच कोणीतरी वरून ढकललंय असा आरोप संध्याचे वडील सुभाष पाठक यांनी केला.
या घटनेमागे षडयंत्र, त्यामुळे संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी संध्याचे मामा अशोक शर्मा यांनी केली आहे. दरम्यान सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे या संपूर्ण प्रकरणाला हे वेगळं वळण देणारा मुद्दा म्हणजे संध्याचे वर्ग जर तळमजल्यावर होता तर ती तिसऱ्या माळ्यावर नेमकं कुठल्या कारणासाठी गेली होती आणि याचा तपास पोलिसांकडून चालू आहे. संध्या कॉलेजच्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील कॉरिडॉरमधून चालत असतानाचे व्हिडिओ सुद्धा सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालेत. ही सीसीटीव्ही फुटेज आता तपासलं जाईल आणि त्यानंतर संध्याला खरोखरच कोणी ढकललं नव्हतं की तिने ही विचारपूर्वक केलेली आत्महत्या होती याचा संपूर्ण छडा पोलिसांकडून लावला जाईल. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.